हे पहा बालमित्रांनो, इकडे लक्ष द्या. हा जा घेऊन. तर आपण आत्ताच धडा शिकलो, कोणता? सायकल म्हणते मी आहे ना. आणि तुमच्या समोर ही आता काय आलेली आहे?
हे सांगते बाजूने
सायकल आलेली आहे. कुणाल, कुणाल असा इकडे काय आलेली आहे? सायकल. आणि आता ही सायकल तुमच्याशी बोलणार आहे. म्हणा hello good morning, hello good morning, म्हणा हॅलो गुड मॉर्निंग. परत हॅलो गुड मॉर्निंग. हा, ही पण अजून एक दुसरी आली सायकल, राज तुला लावतो. हा, तर ही म्हणते की माझी निर्मिती कशी झाली, मी कशी तयार झाली, माझा शोध लागला. तर हे पहा बालमित्रांनो, गोरख, हा माझा शोध कुठे लागला? फ्रान्समध्ये. कुठे लागला? फ्रान्समध्ये. आता हा ज्यावेळेस माझा शोध फ्रान्समध्ये लागला तर मला शोधणारे कोण होते?
गाडी कट शूटिंग
कोण होते मला शोधणारे?
धरणार
हा, कोण होते?
धरणार हाताला कळ लागली म्हणून तू सांगू
एम डी सिवर. कोण होते? M D Sewer. मग माझ्या या सायकलला गती येण्यासाठी इथे काय लावण्यात आलं?
असं धर, हाल नको. हे पुरी
हे दंत, काय म्हणता येईल? काय म्हणता येईल?
जंत.
बरोबर. मग या दंत तबकडीचा शोध कोणी लावला? हा, H J Lawson. H J Lawson यांनी लावला. इकडे इकडे या, संस्कार इकडे या. एच जे लॉसन यांनी लावला, बरोबर. मग मग मला तर गती मिळाली. हे बघा, या दंत तबकडीमुळे मी पायंडल मारलं का काय मिळते? काय मिळाली? गती मिळाली. काय मिळाली? गती मिळाली. मग हे जे चाक होते ना, अगोदर लाकडी होते, मग बसलं का काय व्हायचं?
समजत्या
जा जम्पिंग जास्त लागायचं. मग या सायकलला कशाचा शोध लागला? रबरी टायरांचा. मग हा जो आहे रबरी टायर, हा रबरी टायर कोणी लावला शोध? डनलॉपने. कोणी लावला?
टपला.
डनलॉप. त्यांचं नाव होतं जॉन बॉईड डनलॉप. काय नाव त्यांचं? जॉन लॉइड डनलॉप यांनी मग या रबरी टायरचा शोध लावला आणि मग आपली सायकल तयार झाली. आता मला सांगा संस्कार, तुला जर आईने काम सांगितलं हा की जा रे बाळा दुकानावर जा आणि किराणा करून आण, तर तू काय म्हणतो? सायकल असली तर आई मला सायकलवर जायचं आहे, आणि तुम्ही लगेच सायकल काढतात आणि दुकानात जाऊन आपलं काम करून येतात, बरोबर आहे ना? जर आईने सांगितलं जा रे भाजीपाला घेऊन ये, तर तुम्ही लगेच काय करतात?
धरी गाडी. ए बया, हात नको ना घालू मध्ये.
काय करतात? सायकल घेतात आणि लगेच मारून पाय मारून चालले बाजारामध्ये, बरोबर आहे ना? हा, अशा पद्धतीने तुम्ही सायकलवर जाऊन तुमचं काम पूर्ण करतात. आता तुम्हाला कामाचा कंटाळा येतो का सायकल असल्यावर? येतो का? नाही. सायकल म्हटली का तुम्हाला आनंद वाटतो, पटापट काम करतात तुम्ही. टांग मारली चालले सायकलवर, टांग मारली चालले सायकलवर. हा, आता याच्यात काय होतं की मी सायकल चालवतोय आणि ही झाली पंक्चर, तरी जड आहे का सायकल? तुम्ही सहजरित्या तिला ढकलत ढकलत पंक्चर काढू शकतात ना? हा, सहजरित्या अशी उचलू शकतात. म्हणजे वजनाला पण ही कशी आहे? हलकी फुलकी. कशी आहे? हलकी फुलकी आहे. सहजरित्या तुम्ही तिला काय करू शकतात? उचलून घेऊ जाऊ शकता. तसं मोटरसायकलचं होईल का? हा, मोटरसायकलला काय करावं लागतं आपल्याला? धक्का. आणि तिचं वजन आपल्यापेक्षा काय असतं? जास्त असतं. आणि मोटरसायकलला काय लागतं आपल्याला? पेट्रोल लागतं, बरोबर आहे. त्याच्यानंतर त्याच्यातून काय निघतो? दूर. म्हणजे पैसे पण जातात आणि हवेचं पण प्रदूषण होतं. तसं मात्र सायकल पासून होतं का? नाही होत नाही. अशी ही सायकल तुम्हाला सगळ्यांना आवडते, आपल्यासाठी खूप लाभदायक आहे. मी जर सायकल चालवत राहिलो तर मला वेगळा व्यायाम करण्याची गरज आहे का? सूर्यनमस्कार वगैरे नाही. याच्यामुळे काय होतं, आपली जी फुफ्फुसं आहेत सायकल चालवल्यामुळे त्याच्यामध्ये चांगली हवा भरली जाते आणि त्यांची क्षमता काय होते? वाढते. त्यानंतर आपले पायांचे जे स्नायू आहेत, ज्यावेळेस आपण चालवतो त्यावेळेस कोणकोणते अवयव कोणकोणते अवयव काम करतात? ज्यावेळेस तुम्ही सायकल चालवतात त्यावेळेस कोणकोणते अवयव काम काम करतात
अय राजा, अय लक्ष्मण.
सांगा बरं? कोणकोणते काम करतात? तिकडे लक्ष द्या, ते जाऊ द्या, त्याच्याकडे नका लक्ष द्या. तुम्ही ज्यावेळेस सायकल चालवतात त्यावेळेस कोणकोणते अवयव कामात येतात? हा, हात बरोबर, पाय, डोळे, कान, नाक पण का?
डोळे, कान,
बर. कारण आपल्याला आपण ज्यावेळेस पाहतो तर डोळ्यांची गरज असते. पायडल मारतो म्हणजे पायांची, हँडल इकडे तिकडे फिरायला पाहिजे म्हणून हातांची, म्हणजे आपले सगळे शरीरातील अवयवांचा काय होतो आपला एक प्रकारे व्यायाम होतो. रक्ताभिसरण क्रिया वाढते, स्नायू बळकट होतात, बरोबर आहे.
सहा झाली त्या पाय.
त्यानंतर आपल्या मांसपेशी तंदुरुस्त राहतात. आणि आपला जर ज्यावेळेस आपण सायकल चालवतो, खूप जोरात चालवतो, तर आपल्या शरीरातून काय निघतो?
घाम.
घाम. मग हा जो घाम आहे, घाम निघतो म्हणजे काय होतं?
काय होतं आपल्या शरीरामध्ये जी चरबी, ज्याला आपण मेद म्हणतो, काय म्हणतो त्याला?
नाही.
मेद. त्याची पण काय होते, तो मेद कमी होऊन जातो आणि घामाच्या रूपाने तो आपल्या शरीराबाहेर टाकला जातो.
जातो.
म्हणजेच एक प्रकारे आपला काय होतो, चांगला व्यायाम होतो. मग या सायकलला दुरुस्त करायला पैसे लागत नाही, डिझेल इंधनला पैसे लागत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं काय, आपण जिकडे घेऊन गेलो हिला, हा हिला जर घेऊन गेलो तर ट्रॅफिक जाम होते का याच्याने?
नाही.
ट्रॅफिक जाम होते नाही, ट्रॅफिक जाम होत नाही.
नाही.
आपण सहजरित्या लगेच गल्ली बोळातून लगेच काय करू शकतो, हिला काढू शकतो ना. हा, म्हणून वाहतूक कोंडी होईल का मग?
ए.
आणि मला हिला सांगा, जसं मोटरसायकल चालवण्यासाठी काय लागतं रे? तुम्हाला मोटरसायकल चालवायची तर काय करावं लागतं?
पेट्रोल. पेट्रोल.
पेट्रोल तर लागतं, पण तुला चालवायची आता, तुला चालवता येईल का?
नाही.
का नाही चालवता येणार? हा,
आपली वाली हाईट लागते आणि आहे ना गाडीसाठी आहे ना चावी लागते, पाय पुसते.
ते नाही रे, सायकल चालवण्यासाठी किंवा काही परवाना लागतो का? कोणाची गरज लागते का सही घ्यायची? नाही. तसं मोटरसायकल, कार चालवण्यासाठी काय लागतो? परवाना लागतो. कोणाला? तुम्हाला लहान मुलांना चालू देतील का ते? ज्यांचं वय वर्ष अठरा वर्ष आहे आणि ज्यांच्याकडे काय आहे, लायसन. काय लायसन, ज्याला आपण परवाना म्हणतो. तर तो जर लायसन असेल तरच तुम्ही गाडी चालवू शकता, अन्यथा तुम्हाला गाडी चालवता येणार नाही.
शकता. नाही.
तुम्हाला ते प्रूफ करावं लागतं. काय करावं लागतं? हा, की मला गाडी चालवता येते. आणि मग बघा असा प्रकारचा परवाना असतो तो. हे लायसन आहे. काय आहे?
लायसन्स.
लायसन आहे. की हे लायसन असलं का पोलीस अडवत नाही आणि मी सहजरित्या ती गाडी काय करू शकतो, चालवू शकतो. मला गाडी चालवण्याचा काय दिलेला आहे आता अधिकार मिळालेला आहे या लायसनमुळे. तुम्ही व्यवस्थितरित्या गाडी चालवू शकतात. असं मग हे लायसनची गरज कोणासाठी असते? जे मोटरसायकल चालवतात, जे कार चालवतात, ट्रक चालवतात, बस चालवतात, यांच्यासाठी कशाची गरज असते? लायसनची. मग सायकल चालवण्यासाठी लागेल का असं?
नाही.
नाही, ती गरज नाही. अशा पद्धतीने ही जी सायकल आहे, या सायकल पासून आपल्याला खूप असे फायदे होतात. राष्ट्रीय, सामाजिक, वैयक्तिक आपल्याला फायदे होतात. वेळेची बचत होते. वेळेची बचत जरी म्हटली तरी आपला व्यायाम होतो, बरोबर आहे. प्रदूषण टळतं आणि वाहतुकाची कोंडी वा कमी होते. आणि वाहतुकीची कोंडी कमी झाली की सामाजिक फायदा होतो, हा लोकांना त्रास होत नाही.
नाही.
अशा पद्धतीची ही सायकल. आणि आज जर पाहिलं तर सायकलाचं रूप आता बघा, ही सायकल पाहिली, हिला गेअर आहेत का?
नाही.
नाही. पण ही जर सायकल आता आधुनिक सायकल आली, नवीन सायकल आली, आणि आता मात्र या सायकलीला काय आले बघा, डिस्क ब्रेक आला.
गेर.
इथे काय आले रे हे गिअर. गिअरची सायकल आली. हे टायर छोटे छोटे झाले, काही टायर मोठे मोठे झाले. अशा पद्धतीने ही जी सायकल ही ही आपल्यासाठी काय आहे? लाभदायक आहे. तर मग चला ना, चालवणार ना सायकल?
ए गण्या, गण्या.
चालवणार? चालू मग मी? हा, मारू चक्कर. ओ, अशी आहे मी सायकल. समजला? ओके, ठीक. चला, टाळ्या वाजवा आता सगळ्यांनी.